फक्त या ठिकाणी विद्यार्थी येतो आणि पालक पण समजून जातात, आता विद्यार्थी गेले शाळेत, आता माझं काही कर्तव्य नाहीये. पण ज्या वेळेस शाळा असा उल्लेख येतो त्या ठिकाणी पालक, शिक्षक आणि विद्यार्थी याचं त्रिकूट बनलं जातं. पाठीमागचे विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि विद्यार्थी तिन्ही घटक एवढे महत्वाचे आहेत की कोणत्याही एका घटकावर सर्व जिम्मेदारी टाकता येत नाही आपल्याला. त्यासाठी सुरुवात आपण स्वच्छतेपासून करूया. महिलांना सर्वांना सांगायचंय की आपले जे पाल्य आहेत त्यांची स्वच्छता तुम्ही घरून करून पाठवायचं आहे. कारण आम्ही या ठिकाणी काही सुविधा नाही आहे सुविधा, पण आम्ही जर केली तर खूप पुढची गोष्ट आहे ते. त्यासाठी आपण जसं घरामध्ये एखाद्या लग्नाला जात असताना फ्रेश होऊन निघतो, नवीन नवीन साड्या घालतो, कारण तिथं कोणीतरी पाहणार असतं किंवा चार जण पाहणारे असतात, तसंच मुलांना शाळेत पण पाठवायचंय. कारण जर शाळेतच बिन आंघोळीचे किंवा आंघोळ न करता, केस न विंचरता, कपडे स्वच्छ न घालता जर विद्यार्थी आला तर त्याचं दिवसभर शाळेमध्ये मन रमत नाहीये आणि गुरुजींनी काय शिकवलं याच्याकडे त्याचं लक्ष नसतं. त्यासाठी महिलांना विशेष विनंती की त्यांनी विद्यार्थ्यांचे कपडे स्वच्छ घालूनच पाठवायचे आहेत. पहा, आपण घरामध्ये ज्या सवयी लावतो त्या शेवटपर्यंत पोहोचतात. घरामधल्या सवयी शेवटपर्यंत पोहोचतात आणि ते त्याच ठिकाणी मुलगा यशस्वी होतो. बरेचसे मुलं इकडे परिपाठ चालू असतो आणि मुलं पाठीमागे खेळत असतात किंवा इकडे परिपाठ चालू आहे, गावातील मुलं पण ग्राउंडच्या पुढे किंवा गेटच्या पुढे गोट्या खेळत असतात. हे गोट्या खेळणं बंद करायचं. ज्या जे वय आहे तुमचं शिक्षणाचं त्या ठिकाणी शिकायला आलात तुम्ही, त्या ठिकाणी शिक्षण घ्या, खूप मोठे व्हा. आ पालक संध्याकाळी एक तास आणि सकाळी एक तास मुलांना थोडंसं अभ्यासाला बसवायचं आहे, सवय लावून घ्या. कारण आजची पिढी खूप पुढे गेलेली आहे. खरं तर पालकांच्या पुढे पण विद्यार्थी आहे. पालकांचं कर्तव्य समजून घ्या. पालक सर्वच बनतात पण पालकत्व पत्करता येत नाही. ए लग्न होतं, मुलं होतात, पालक बनतो, पण पालकत्व कोणी स्वीकारत नाही. पालकाचं कर्तव्य काय आहे कुणालाच माहित नाही. कारण माझ्या अठरा वर्षामध्ये मला असे मोजके माणसं भेटलेली आहेत की सर माझा मुलगा कसा आहे, माझ्या मुलाला काय येतं का.
ते खरे पालक आहेत. ज्या पालकांना आपल्या मुलांची काळजी आहे ते खरे पालक. फक्त मुलाला जन्म दिला म्हणजे पालक झालो आणि सर्व जिम्मेदारी शिक्षकावर सोडून दिली, हे मात्र बरोबर नाहीये. एवढंच मला सांगायचं होतं. मुलांना व्यवस्थित पाठवा. आज जो अभ्यास दिलाय तो कर मुलं करतात की नाही एवढं मात्र स्वतः पाहायचंय. आणि मला मी सर्वां सर्व मुलांना नंबर दिलेला आहे. मला कोणत्याही वेळेला रात्री असू देत, नऊ वाजू देत, दहा वाजू देत, रात्री बारा वाजता जरी फोन केला तरी मी फोन रिसीव्ह करतो सर्वांचा. त्यासाठी तुमच्या ज्या मुलांच्या अडचणी आहेत त्या तुम्ही मला कधीही विचारू शकता, एनी टाइम. फक्त झोपल्यानंतर फोन उचलणार नाही आणि झोपेतून उठल्यानंतर आणि झोपेपर्यंत तुम्ही कधीही मला फोन करू शकताय, विचारू शकताय. शंका निरसन तुमचं त्या वेळेला केलं जाईल. असं समजू नका की सर आता दहा वाजले, आता सरांना दहा वाजता फोन कसा करू. मी दहा अकरा पर्यंत झोपत नाही, अकरा पर्यंत झोपत नाही. अकरा वाजेपर्यंत तुम्ही मला रात्री फोन करू शकताय आणि सकाळी सहाच्या नंतर फोन करू शकताय. त्यासाठी तुमची कोणतीही अडचण असेल तर त्याला मी समर्थ आहे असं मी या ठिकाणी सांगेन. थोडंसं मुलांमध्ये सुधारणा करा. आम्ही पहा, पालक पालकांकडे विद्यार्थी हा अठरा तास असतो आणि शिक्षकांजवळ फक्त सहा तास असतो, हे मात्र लक्षात ठेवायचंय. सहा तासामध्ये आम्ही जेवढं देण्याचा प्रयत्न करू तेवढं आम्हाला जेवढं देता येईल तेवढं आम्ही देण्याचं काम करतोय. पण अठरा तास तुमच्याकडे असतो. आमच्यापेक्षा जिम्मेदारी पालकांची जास्त आहे, त्यांनी ती चांगल्या पद्धतीने पार पाडावी अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी टाके मॅडमला विनंती करतो की पुढील कार्यक्रम घ्यावा.
खूप वेळ होत आहे, परंतु काही चांगल्या गोष्टी घडतात त्या आपल्या समोर मांडाव्या लागतात, ज्या की तुम्हाला माहित नसतात. मी परवा फेब्रुवारी महिन्यामध्ये खंडाळा शाळेमध्ये गेले होते. तिथं मला शाळा तपासणी पथकामध्ये घेतलं होतं. ती शाळा तपासणी करताना मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की त्या शाळेचा पट मोठा आहे, तिथं शिक्षक संख्याही भरपूर आहे, परंतु एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली मला की तिथले मुलं जे उत्तर देत होते ते पटकन त्यांच्या डोक्यामध्ये आम्ही काय प्रश्न विचारले ते क्लिक होत नव्हते. त्या मानानं आपल्या वडगाव लाटच्या विद्यार्थ्यांना खूप चांगले ते आपल्या शेजारच्या गावातल्या शाळेपेक्षा. फक्त त्यांना एक मातीचा घडा आहे, त्याला आकार मात्र आपल्याला द्यावा लागतो सगळ्यांना.
शिक्षकांनी आणि पालकांनी. मी त्या मुलांना वर्ग विचारले, त्या त्या शाळेतील म्हणजे कुणाच्या आपल्याला हे करायचे नाही, परंतु आपल्या शाळेतले जे मुलं आहेत ते तीस पर्यंत वर्ग सगळ्यांना पाठ आहे. तुम्ही बघा, पाचवी, सहावी, सातवी, चौथीचे मुलं स्पर्धा परीक्षेला बसतायत, तिसरीचे मुलं बसतायत, त्यांनाही वर्ग पाठ आहेत. आणि पाचवी, सहावी, सातवीचे मुलं आपले कृतीयुक्त वर्ग म्हणतायत. सगळे आपल्या शाळेतले विद्यार्थी कृतीयुक्त पाढे छान प्रकारे म्हणतायत. आता सांचीच्या वर्गात असे विद्यार्थी तयार व्हायला लागले की ते मुलं तीसच्या वरचे पाढे पाठ करायला लागले. ते मुलं तीसच्या पुढचे पाढे पाठ करायला लागले, चांगले तोंडपाठ त्यांचे पाढे व्हायला लागले. तर आणि आपल्या शाळेतून I T S परीक्षा असेल, स्कॉलरशिपची परीक्षा असेल, आता मॅडमनी नवीन चालू केले ज्युनियर I S, तर त्याच्यामध्ये आपले विद्यार्थी पात्र होत आहेत, धारक होत आहेत. ही आपली चांगली सुरुवात आहे, ही आपल्या गावासाठी आनंदाची गोष्ट आहे. यापूर्वी आम्ही ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस असं कळालं की शिष्यवृत्तीला एकही पात्र झालं नाही आतापर्यंत. मध्ये दोन अडीच वर्षाचा लॉकडाऊनचा काळ गेला आणि जी काही थोडी सुरुवात आम्ही मेहनतीची केली होती त्याला कुठंतरी थोडासा फुल स्टॉप मिळाला. आता अजून आपण नवीन नव्यानं सुरुवात केली, म्हणजे जी प्रगती होत होती ती शाळा बंद असल्यामुळे थोडीशी खुंटत गेली. आता अजून नवीन आपण सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक वर्गाला शिक्षक पण मिळालेला आहे, त्याच्यामुळे तोही मोठा प्रॉब्लेम आपला संपलेला आहे. तुमचे प्रॉब्लेम आम्हाला सांगत चला. आपल्या शाळेत काहीतरी चांगल्या सकारात्मक गोष्टी घ्या. भौतिक सुविधा भरपूर आहेत आपल्याला आणि वरचेवर मिळतही आहे. तर आपल्या पाल्यांसाठी तुम्ही प्रयत्न करा. ज्या ज्या वेळेस आम्ही तुम्हाला हाक देऊ त्या त्यावेळेस तुम्ही उपलब्ध राहा, आपल्या लेकरांसाठी वेळ काढा. आणि आपण सर्वजण आलात, आपला बहुमूल्य वेळ दिला, यासाठी पूर्ण वडगाव लाख प्रशालेत प्राथमिक शाळेतर्फे आपले सर्वांचे खूप खूप आभार.
दुसरी विनंती, पालकांना विनंती आहे की पालक मुलांजवळ पैसे देतात, पैसे देतात आणि मुलं त्या पैशामुळं शाळा सुरू असताना पण दुकानाकडे जातात. हे माझ्या निरीक्षणातलं किंवा मॅडमच्या निरीक्षणामध्ये आलेल्या गोष्टी आहेत. तर पालकांनी कुणीही मुलांजवळ पैसे द्यायचे नाही. त्यांना जे पाहिजे ते तुम्ही स्वतः घेऊन जा, घेऊन द्या, म्हणजे ते थोडंसं चांगलं राहील. कारण मुलांचं लक्ष कसं असतं, विचलित होतं. छोट्या छोट्या गोष्टीवर मुलांचं लक्ष विचलित होतं. दुसरं, काही मुलं आपल्याच मित्रांच्या वह्या किंवा पुस्तकं किंवा पेन असे काढून घेतात, हेही बरोबर नाहीये. कारण चांगल्या सवयी आपल्या घरापासून सुरू होतात, त्या पुढे शाळेमध्ये पण जोपासल्या जातात, पूर्ण चांगल्या सवयी जोपासल्या जातात. पण ज्या वाईट सवयी आहेत घरातूनच जर त्याला प्रतिबंध केला तर त्या ठिकाणी ते बंद होऊ शकतं. त्यासाठी ते थोडंसं टाळायचं आहे. होणार असेल तर त्याने, कारण तुम्ही कामानिमित्त नेहमी बाहेर जाता आणि मुलांकडे दुर्लक्ष होतं. त्यासाठी तुमच्या हा
आभार. यासाठी आता पालकांनी सांगितलेलं आहे. आम्ही काय केलं, आता आठवड्यातले एक वार एक वार पूर्ण इंग्लिशमध्ये बोलायचं सांगितलं.
आणि जे जे ज्यांचे म्हणजे कुणा कुणा शिक्षकांचे विषय आहेत ते त्यांचे त्यांचे विषय व्यवस्थित शिकवत चला.
आणि श-
कारण की आम्ही घरी आले की विचारतो, आज सरांनी काय शिकवलं, काय अभ्यास दिला. तर इंग्लिशचा विषय तर सहसा शब्दच असते ती. जर जे आपण पाठ शिकवणार त्या लेकरांना, तर त्यातले शब्द देत चला. उद्याच्यालाही आपण पाठ शिकवणार, त्यातले शब्द दिले की त्याला समजते उद्याच्याला की बाबा ह्या शब्दाचा अर्थ काय होतोय.
बोलतो का या बोला उलट
मी तर बोलायला.
की दररोजच्या दररोज शब्द पाठ करा किंवा शिकवायच्या अगोदरच पाच शब्द द्या.
ए मुलांना, तुमच्यासाठी चालू आहे
आणि इंग्लिशकडे दुर्लक्ष आहे तर इंग्रजीत तर मी दररोज शब्द नाही, दररोजच्या वापरातले कम ऑन, सिट डाऊन हे वाक्यच पाठ करावे. काय होले की शब्द पाठ करा म्हणले की शब्द त्यांनी काय करतात नसते, एक शब्द पाच वेळेस लिहिले. गेल्या वेळेस बघितलं पण पाठ शब्द होत नाही. पण त्यांच्या दररोज दररोजच्या व्यवहारामध्ये जर वाक्य दिले आणि वाक्य आता कम here, come here आहे वाक्य आहे, इकडे ये माहिती आहे त्यालाही माहित आहे, पण एच ई आर ज्यावेळेस त्याला कम here पाठ करेल त्यावेळेस त्याला विचारलं की ही हा शब्द ही एच ई आर ही कोणता आहे, here, here म्हणजे इकडं. तर असे एक नवीन पद्धत आहे, त्या नवीन पद्धतीनुसार आम्ही आता शिकवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे पाठ करा सांगितले, तुम्ही विचारा पाचवीचे सातवीचे विद्यार्थी की करतात की नाही किंवा सांगितले नाही. तर इंग्लिश इंग्लिशकडे तुमच्यापेक्षा जास्त मी लक्ष.